राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आभार दौऱ्याच्या निमित्ताने नाशिक दौऱ्यावर येत आहेत. त्याची नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आभार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेच्या आयोजनासंदर्भात नाशिकच्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार सुहास कांदे, शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्यासह जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, विजय करंजकर, बंटी तिदमे, जीवन दिघोळे, दिगंबर नाडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना त्यांची जबाबदारी निश्चित करून देण्यात आली. त्याचबरोबर सभेच्या आयोजनासंदर्भात देखील चर्चा करण्यात आली. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात होणारी एकनाथ शिंदे यांची सभा ही महत्त्वपूर्ण ठरणार असून या दृष्टीने शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवकांना जास्तीत जास्त कार्यकर्ते, पदाधिकारी सभेला आणण्याचे आवाहन करण्यात आले.
मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब नुकत्याच विधानसभेच्या ज्या काही निवडणुका संपन्न झाल्या त्या निवडणुकींच्या महायुतीच्या माध्यमातून जे भरघोस यश महायुतीला मिळालं त्याच्या प्रित्यर्थ मतदार राजांचे आणि महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानण्याच्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब राज्यव्यापी आभार दौरा संपन्न करतायत. साधारणपणे कोल्हापूरपासनं दौऱ्याची सुरुवात झाली, देवी मातेचं दर्शन घेऊन नंतरच्या काळामध्ये जालना, पुरंदर, नांदेड आणि त्याचाच एक भाग म्हणून चौदा तारखेला नाशिक जिल्ह्याच्या मतदार राजांचे, नागरिकांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब नाशिकला येत आहेत आणि त्या संदर्भात नियोजनाची बैठक आज शिवसेनेची या ठिकाणी संपन्न झाली. मला वाटतं की अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक, शिवसैनिक त्यांचं स्वागत करतील. उपमुख्यमंत्री महोदय जिल्ह्याच्या नागरिकांचे, मतदार राजांचे आभार व्यक्त करणार आहेत. जो काही सविस्तर कार्यक्रम चोकआउट केला जाईल त्याचं माहिती तुम्हाला उद्या परवापर्यंत दिली जाईल.
Nashik today news bureau, Nashik.